परत ओरडा पडेल, परत रडशील मग. जेवताना इथे तिथे पळत राहते, मग तिला ओरडा पडतो त्यासाठी. ते असू द्या, ते होतच राहतं. Good morning friends, welcome to the new vlog. नाश्ता करायला बसलो आपण. उपमा पूजानी मस्तपैकी बनवलाय आणि ब्लॅक टी, आणि त्यासोबत मी थोडं थोडं मुगाची डाळ खाणार आहे. मला ॲक्च्युली समोसा खायचा मेन टार्गेट आहे आणि बाकीचे काही काम आहेत. पटपट नाश्ता आवरू आणि निघू बाहेर. माझ्यासोबत कोण येणार आहे बाहेर? ठीक आहे, मग मी एकटाच जातो.
टाकली, आता बघू.
म्हणजे मग तुझं फोनवरूनच झालं पण, आणि तुझं डॉक्युमेंट अपडेट केलं तू त्याच्यामध्ये?
ऑलमोस्ट. हो, आधार कार्ड अपडेट केलं मी.
हे बरं आहे HDFC वाल्यांचं, त्यांनी घर बसले मग.
नव्हतं. मी रिक्वेस्ट केली, कस्टमर केअरवाल्यांशी बोलली. मी तिथे जाऊ नाही शकत तेवढं हे करण्यासाठी. मग त्यांनी मला मग तो ऑप्शन मेसेजवर सेंड केला, लिंक त्यांनी, आणि तेव्हा झालं.
स्क्रीन अशी पकडत जा ना जरा. ऑलरेडी एकदा माझा चुकून नंबर समोर गेला आहे ह्याच्यावरती आणि तिला सांगितलंय खूप वेळा, असं ब्लॉग चालू असताना फोनची स्क्रीन हे ते सगळं हे करायचं जरा जपून. काय घातलेलं पूजा तिने तोंडात, काय घातलेलं बघा आता. आता तिची खेर नाही आता. हे बघ, हे तिने तोंडात घातलं होतं पूजा, मला बघून काढलं. आता तू मारशील की मी देऊ तिला फटका?
मीच मारते, थांब तिला आता.
दे जरा फटके दे, मी जरा बाहेर जाऊन आलो. बेटा चष्मा नको पडला, चष्मा हरवला ना परत शोधा शोध होते. चल. पीछे भी एक ग्लास है.
हम्म.
अच्छा, 650 का वो ब्लैक में है वो.
650 का।
हाँ हाँ
10 रुपये कर देगा। ये नीचे लाइन का।
हाँ हाँ हाँ.
वो ये जो साइड वाला है, 650 वाले हैं। मैं आपको जो 600 रुपये लगा दिया मिरर का और जो 100-100 रुपये लगाने का लगा दिया, 1400 कर दिया आपको।
हाँ हाँ हाँ, फिटिंग का. अच्छा
ये आपको दो गिलास आपको 1400 में मिल रहा है। ये डबल गिलास में है, पीछे फिटिंग सब लगा हुआ है, तुमको इतना कोई खर्चा नहीं करना रहेगा।
अच्छा, डबल ग्लास बोले तो उसके पीछे वाला है ना वो?
हाँ, तो क्या रहता है, मेरे जल्दी खराब भी नहीं होता है। कभी बाइक चला, कभी टूटा फूटा है तो नीचे सामान को गिरता भी नहीं गिलास, तो नीचे नुकसान नहीं पहुंचाएगा।
अच्छा, पानी वानी. अच्छा, तो मतलब ये आईने के साथ पीछे वाला काला कांच भी आएगा?
सिंगल गिलास टूट गया तो। हाँ, वो भी साथ में है, सब में है वो। हाँ, ऊपर वाले में सिंगल है, उसमें डिजाइन बॉर्डर मारा हुआ है, इसलिए तो बजट तो बढ़ गया थोड़ा।
हाँ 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 हाँ. इसमें भी कलर वही, कलर वही ऑप्शन है. आपल्या बेडरूम वाल्या बाथरूमसाठी फ्रेंड्स खूप विचार विचार विमर्श करून आपण बजाजवाला घेतोय गिझर. आता बॉटल पण हरवली तर तशीच कॅप हरवून टाकली यांनी एका दुकानात. आपण दुसऱ्या पण काय काय कामासाठी गेलेलो तर बॉटल उचल बघा.
बस एक थोडंसं हे झालंय ॲड ऑन की मला वाटलं नव्हतं की माझ्यासोबतच आपल्याला गिझर घेऊन जावं लागेल, पण गिझर लगेच आपल्याला भेटून गेलाय. Thank you. चल इकडे ये. चला जाता आता आपल्याला आता गिझर घेऊन जायचं आहे. उद्या किंवा परवापर्यंत एक्सपेक्टेड आहे हे टेक्निशियन जे येऊन आपल्याला इन्स्टॉलेशन देतील आणि इन्स्टॉलेशन फ्री आहे. फ्रेंड्स, आज भाव्या कुठे बसली आहे तुम्हाला माहिती आहे का? गेस करा कुठे. तिथे किचनचं काम कितपत झालं विचारायचं होतं, बट आज दुकान बंद आहे. चला आपण ही देवाऱ्याची हार पूजा वगैरे जे पण आहे ते टाकून येऊ. चल, तुला त्याच्यावरती पाय ठेवून बसावं लागेल. टेम्पो पण थांबलाय बघ आपला ऐकायला. तू पुढे बस, पुढे बस, पुढे सरक, अजून अजून पुढे सरक. हा पाय असं स्ट्रेट ठेवू शकते का? हा पाय इथे ठेव, हे इथे ठेव. असं बसू शकते ना? बसशील पक्का? असं हलणार लुलणार नाही ना? जाऊ दे तिला पाठी बसताना मला पण थोडीशी सारखी सारखी चिंता वाटते पाठी पाठी वळून बघायला. तू परत पुढे आली आहे तर तू जशी जशी मोठी होशील तसे तुला पाठीच बसायचं सीटवरती, किंवा पुढे पण बसशील स्कूटी चालवायला लागली तर मोठी झाल्यावर. थोडंसं गडबड गिझरमुळे झाली, कारण की गिझर आम्हाला वाटलेलं घरी येईल, बट सोबत घेऊन जायचं याची आयडिया नव्हते. कॅप राहिले का विचार तुझी. सर जी, इसका कैप रह गया था क्या?
हाँ?
कैप, कैप सर का टोपी.
तो कैप, हाँ, कैप ये थी, नहीं ले गई। ये उड़ा होगा, ये कुछ नहीं क्या?
हाँ हे मिल गया. हे.
मैं रख लूँ, मैं लूँ, चलो काटे वो ब्रेक लगा के रख देंगे।
ठीक है, चलेगा. तो मैं शाम को अब तो ला के देता हूँ शाम तक.
चलेगा.
उसका वो सिर्फ ऊपर का हुक ही निकालना है ना उसका?
हाँ, खाली गोल निकालो, तो सब निकल जाएगा.
ठीक आहे, ठीक. आता पूजाने जो बसवला आरसा तो त्यांनी दुसरं काय नाही होतंय, आमचेच भांडणं होतं ते. पूजाला तो आरसा नकोच झालाय, तिला सारखं चिडचिड चालू आहे. बाथरूम मधून बाहेर आल्या आल्या त्या आरसा दिसतोय, बाथरूम मधून हे दिसतंय, ते दिसतंय.
1200.
1250 बिल आले, 1250.
आलं.
होय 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 होय. नाही, ठेवा तिथे. पडलं ना बेटा बाबा.
बरोबर कसं नाही आलं? जास्त आलं या महिन्यात.
तुला तोडायचं की सर सर पूजा हिला ओरड जरा.
व.
अरे बेटा, इथे गिझर आहे, खेळायसाठी नाही आणलंय तुला ते. आरसा काढतोय, त्याला बोललो मी त्यालाच तोडून दोन आरसे अजून बनवून दे करून. अरे मला हा थोडासा कामाचा होता, बट घरात शांतता पाहिजे म्हणून नको असलेलं बरं.
शिट, आता वाकलो मी खाली करायला आणि नशीब ते माझ्यावरतीच आहे म्हणून वाचलं ते थोडक्यात.
आयुष्य.
अच्छा, मला वाटलं खालून पण ते होल्ड केलं असेल.
बाय, तू इथून लांब हो. इथे लाव ना समोर.
परत चिक चिक करशील, नको हे नको ते नको. घरात एक पण आरसा नको. तो जो ड्रेसिंग टेबल आहे आतमध्ये तोच राहू दे. ह्याचा कट करून तो आता एवढ्या हाईटचे दोन देणार आहे. मधून इथून तोडून एक एवढा तोडला आणि एक त्याला अजून कोणा, बाकीचा आरसा त्याला जाणार नाही.
त्याला जाणार म्हणजे?
दोनच आहे अजून, दोनच. या बाथरूमला एक, त्या बाथरूमला एक बनवायचा आहे ना.
हे पहिला आधी उचल आणि हे कुठेतरी व्यवस्थित ठेव मला.
तिथेच राहू दे, मी घेऊन चाललोय लगेच, लगेच घेऊन चाललोय मी.
तू कसा काढला?
हे गोल फिरवायचे होते बस.
मग तू तिकडच्या गोरेगावचा यायचा का नाही फिरव?
तो आणला कसा असता हातात पकडून? टेम्पो मधून पण ते बोलले की तुटणार, ट्रेन मधून पण आणता आणता तुटणार तो. ए बेटा तू सरक, त्याच्यावरती जोर नको देऊ. त्याचे दोनच बनतील, हे एवढा साईजचा एक आणि एवढ्या साईजचा एक. बाकीचा आरसा मी त्याला बोललो रहने दो फिर आपके पास ही. काय करणार दुसऱ्याचा?
मग तो पैसे नाही घेणार आरशाचे?
500 रुपये 550 होणार कटिंगचे आणि ते फिटिंग करायचे होऊन. पाठी ब्रॅकेट बसवावं लागतं बाथरूममध्ये लावायला.
काय डबल काम करतोय हर्ष.
डबल काम नाही, ते राहू दे, तुझ्या हिशोबाने चाललंय म्हणून तुला डबल काम वाटतंय ते.
माझ्या हिशोबाप्रमाणे त्याला ते काढून तर त्याला पूर्ण 500, 2000 रुपये असेच होतात आहेत मला आरशांचे.
आता काय करणार, हा तर आपणच घेतलेला ना. ठीक आहे, होते ते होऊ दे. फायनली पूर्णपणे नाही जाते असा, एका पॉईंटवरती आपण पोहोचलो because ह्याच्यामध्ये पण पैसे खर्च झाले. तर केवढं?
हा, तेवढी एक लाईन तो उभा बसणार हा. तू आडवी लाईन आणतोस पण तो उभा बाथरूम मध्ये सेम तेवढी साईज.
हा, तो उभा बाथरूम मध्ये उभा बसणार. हा बघू दे मला केवढं. एक आणि हे बोट बसलोय,
एवढी नव्हती ती. हा, एवढी होती.
एवढीच तर होती ना. हे बघ, हे एक आणि एवढं बस, हा बोट पर्यंत.
मग एक थोडस.
बुकू नको ना बेटा यार.
हा, मग तेवढी ती एक.
हे अरे काय चालू आहे रे? आणि तो खाली उरलेला आहे तो
तिकडे लाव. आयफोन दे व्हॉट्सअप त्यातलं.
काय करायचं?
ते पाठवलंय ना ते.
ज्या स्पीड मध्ये आरसा आणला होता त्या स्पीड मध्ये आता आरसा मी पटपट देऊन येतोय. घरातल्या शांततेसाठी मी काहीही करायला तयार आहे. आता तिचं पण बरोबर आहे, बाथरूमचं आतलं दिसतंय वगैरे सारखं, पण ते रोज रोज ऐकत राहणं आता मला नाही आला कामी तरी ठीक आहे, बट शांतता हवी घरात. प्रॉपर असा उचलून आपण आणलाय बघा आरसा, थोडंसं पॅकिंग वॅकिंग करून.
दो भाई है, कितना है? 54। 18 बाई 22 का आपको ये बना देता हूँ, 3 टुकड़ा बनेगा।
हाँ, 3 टुकड़ा ही बराबर. ये इतने में कितना रहेगा ये हाइट में, मतलब ये?
ये हाइट ये मिलेगा 21.5 इंच मिलेगा,
हाँ, हाइट तो ये रहेगा, ब्रॉड में मतलब विद में कितना रहेगा?
18 इंच, 18 बोला तो ये, हाँ 18 का 3 निकल जाएगा।
18. हाँ चलेगा, अपना भी वही सोच रहे हैं 3 निकालने के लिए.
हाँ
पर ये बाथरूम में बैठ जाएगा, बड़ा नहीं होएगा ना 18 इंच?
तुम ऐसा करो, बाथरूम का नाप जो एक टेप लेते जाओ, 18 बाई 24 के नाप निकाल लो,
हाँ नहीं नहीं, मैंने किया, एक है ना, ये देखो इधर है, ये इधर तक कितना आता है?
तो 15 इंच समझ लो वाला,
15. हाँ तो ये 15 15 और बाकी का जो नीचे बचता है दूसरा वो वाला वैसा
15 15 दो निकाल दो, बाकी बैलेंस छोड़ दो।
बचेगा वो. हाँ बाय the friends, आज मी खूप दिवसानंतर वॉक करत करत चाललोय. समोसाचा आपला किती दिवस झाला बाकी आहे, ते आज निघालोच. आता एक फॅन पण घेतला जस्ट किचनसाठी सिलिंगला. तर जाता जाता समोसा घेऊन जाऊ घरी. दो समोसा देतो पार्सल. काय खाणार आहे
नाही खाणार ती.
बोल ना पूजा.
नाही खाणार ती.
एक ह्यांच्याकडे ना पूजाचा ब्लाऊज आमचा दिवाळीच्या अगोदर दिलेला, अजून झालाय की नाही बघितला पाहिजे.
जिजा नावाने आहे, त्याला विचार ना.
जिजा
हा, जिजा नावाने आहे.
ते फोन करून विचारतात.
जीजा जीजा नया ब्लाउज है।
ये और ये
अच्छा हाँ, ये तो रेडी है।
ये यस,
हाँ हाँ रेडी। ठीक है, ये रहा
एक ये और एक ये और
एक ये वाला।
हाँ बराबर हो गया. हे बघ, आरसा. या अशा कामासाठी आरसा हवा होता मला.
ठीक है।
अच्छा, फायनली ब्लाउजेस झालेत. आता स्नॅक्स घेऊन जाऊ.
सुकी चटणी.
तिखट आणि सुकीवर मस्तपैकी गरम गरम भजी निघणार आहे. पूजा कधीतरी असं रेअरली काहीतरी सांगते आणि तिला आता भजीपाव खायचा आहे म्हणून मग आपण घेऊन चाललोय. तेव्हा ते ड्रम उचलून चालले, त्यांना थोडंसं ऑकवर्ड फील होत आहे. सेम माझ्या बाबतीत होत होतं जेव्हा मी आरसा उचलून आणला, खूप ऑकवर्ड वाटत होतं, बट जाऊ दे म्हटलं काय थोड्या मिनिटासाठी.
मिरची सर? हो प्लीज, थोडं अजून एक दोन द्या मिरची सर. बस? हो, thank you. बरोबर आहे.
अजिबात नाही.
आता तू बोलून घे मग, मी तर बरोबर आणले. भजी पाव मागे गरम गरम आणले पूजा.
हा, खाते मी.
अशी भूक लागली आहे, पण मी ते समोसा तर आणला, शेजवान चटणी आणायला विसरलो चिंग्सची. तर जातो आणि ती घेऊन येतो. आणि माझ्यासोबत कोणतरी असं जबरदस्ती माणूस पाठी लागून आलाय. बस दुकानात रडगाणं नाही करायचं आणि हळूहळू नाही चालायचं, पटकन चल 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 चालायचं पटपट फास्ट. एक पाऊस आहे 10ला. थोडीशी चटणी टाकू आपण समोस्यावरती.
ती थोडीशी आहे.
हो.
तू अजिबात बघू नकोस बुद्धू तसं काही.
टेस्ट करू समोसा आणि चटणी शेजवान. ठीकठाक आहे. ओके ओके, छान आहे. आणि आता सेम समोसा आपण डबू दुकानाच्या चटणीमध्ये हिरव्या. हे बघा, हे दिसलं, मिरचीचे दाणे दिसले व्हाईट व्हाईट. हे पण ठीकठाकच आहे. दोघांमध्ये कम्पेअर करायला गेलो तर दोन्ही पण आपापल्या ठिकाणी ठीक आहे, बट मन झालंच तरच शेजवान चटणीसोबत, नाहीतर मग दुकानाच्या चटणीसोबतच. Both are good to try. Just कालचा व्लॉग एडिट करत बसलेलो तर तितक्यात आली आहेत रामसिंगजी पंखा बसवायला किचन मधला.
बाहेर का? किचन भी है ना?
हा किचनच बोललो ना, छोटावालाच आहे.
बड़ा वाला है.
रहता है ना वो, ये निकाल के दे देना मुझे, सिर्फ एक ही एक साइड वाला ये.
तू क्या टांगना है?
उसमें मेरे को सिर्फ ये डालना है, पाळणा, झोका.
लाईट पाळणा, अच्छा झोका.
आता कुठे गेला तो?
अरे पंखा चुकून मोठावाला आणला 1200 mmचा, मी 600 mmचा घेतलाय. mmच I think, if I am not wrong, please correct me comment. इथे तो मोठा झाला असता. हो बाय बेटा, ते शिडीचे तो उभा नाही राहायचं. बाय मी. अरे ते फॅन तर घेऊनच नाही गेले हा रिटर्न. मी बरोबर होतो, 1200 mmचा आहे आणि आपण सांगितलेला 600 mmचा. आणि मी का घेतला हा, आपल्याला पडला पूजा 1500ला. ऑनलाईन प्राइस बघितली ना अमेझॉनवरती तर 800
800 रुपये, 900, ते पण छान डिझाईन वाले.
काय
पाळणा, झोका, फॅन छोटे.
छोटे फॅन मग मागवायचं ना. हा 1500ला पडलाय बोलतोय मी. अरे मग कारण की मी ऑनलाईन बघितलं अमेझॉनवरती तर हा क्रॉम्प्टनचा 2100-2200 पर्यंत होता.
आता हे जे रामसिंग आहेत, आपल्याला यांच्याकडून मस्तपैकी एक्सपिरियन्स आहे पार्टचा. हे आता गेलेत, आता येतील कधी आपल्याला गॅरंटी नाही, कारण की तसं मी ह्यांना बोलून आलोय 2 तास अगोदर दुकानात. हे आत्ता आलेत, आता परत गेलेत, परत कधी येतील माहित नाही. चला, तोपर्यंत आपण एडिट करू. सरक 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 सरक.